नमस्कार मी योगेश शामराव शेटे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांडपाडा विभाग अध्यक्ष सांडपाडा रेल्वे स्टेशनचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर दररोज रेल्वेने प्रवास करणारे हजारो रहिवाजी सानपडातले या परिसरातून रेल्वेने प्रवास करत असतात मात्र माझ्या पाठीमागे जर बघितलं तर एक रिक्षा स्टँड आहे या रिक्षा स्टँडची काय दुरावस्था आहे अशा परिस्थितीमध्ये लोकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय माझ्या माहितीप्रमाणे काही महिन्यांपूर्वी शिडप प्रशासनाने या ठिकाणी या रिक्षा स्टँडचं डांबरीकरण केलं होतं मात्र फक्त सात ते आठ दिवसामध्ये हे डांबर पूर्ण उघडून गेलं आणि रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी तुंबलंय मात्र सिडकोच्या अधिकाऱ्यांना आणि ज्याने कोणी हे काम केले कंत्राटाने त्याने कशा पद्धतीने काम केले हे आपण आता बघितलं असेल मात्र सिडकोने मी एवढं सांगेल या उद्योगाच्या निमित्ताने सिडकोने या डांगरीकरणाच्या नावाखाली नागरिकांना चुना लावण्याचं काम केलेलं ला आहे मात्र तो त्रास आमच्या रहिवाशन लावतोय रेल्वेने प्रवास करताना तो त्रास आम्ही बघून येत्या काही दिवसांमध्ये हो शिडपा प्रशासनाकडे या रिक्षा स्टँडच्या दुरावा संदर्भात लवकरच पाठपुरावा करणार आहोत की जेणेकरून रेल्वेने प्रवास करणारे जे नागरिक आहेत जे आमचे प्रवासी आहेत जांधारा विभागातील त्यांना दिलासा भेटेल